अंगाच्या पण झालेला आहे खाली घे हात खाली घे हात खाली घे संतोष हात खाली हे कॅमेरा खाली घेणार आहे খালি জায়গা ক্যামে খাল ক্যাম ক্যামে থাকে খালি তোমা আসবান করুন তুমি বলতো খরচা মানে যাওয়া পোলস স্টেশন মধ্যে সোড় तेव्हापासून माझा जीव असा कसावीत झाला होता मी कधी जातो आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतोय मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आपण जी काही सुरुवात केली होती मराठी आपल्या एका मराठी एकीकरण समिती मनसे आपण सगळ्यांनी सर्वच पक्ष उभा ठेवा या सगळ्यांनी मिळून आपण जी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलंय पोलिसांनी कितीही दडपशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता तुम्ही खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकजूट आपण मराठी माणसासाठी दाखवूया आज तुम्ही जे केलं हे खूप महत्वाचं होतं मी नेहमी मागच्या पाच सहा दिवसापासून ही घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि इथला जो एक आमदार आहे तो नेहमी सांगतो की मीरा मध्ये मराठी माणूस बारा पंधरा टक्के आहे तेवढ्या तुला पूर्ण उडणार एवढं नक्की एक चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं मराठी माणूस कोणाला ऐकणार आपली एकजूट आपली एकजूट आपली एकजूट मराठी माणूस आगे बडो मराठीचा म मुंबईचा म मीरा महिंदरचा आणि म महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोहाणी जय शिवाजी जय आपण आपण सगळे आपण सगळे आजचे जे आंदोलन आहे ते आता आज आपण इथे थांबवूया आपल्याला आपल्याला जे आवश्यक होतं आज पोलिसांनी दगाव नंतरही आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज जक्यात महाराष्ट्र गेला इथे कुठे असा दबाव टाकण्यात येईल तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल हे हो सगळ्या सगळ्यांना कळलं आता आज हे मीरा रोड आहे आता हे जर जा ठाण्यात घडलं जा असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं सोबत राजाने आता काय झालं असतं कळलं तुम्हाला त्यामुळे याच्या पुढे मराठी माणसाच्या नादाला कोणी लागेल त्यांनी लक्षात ठेवा आम्ही आता एकत्र होणार झालं आता याच्या पुढे मराठीसाठी आम्ही एकत्र आहोत आपण सगळे एकत्र राहू 好，我来了。